शिरलं म्हणायचं की तुमच्या आघाडीची सत्ता कायमच राहील म्हणून.
नाही नाही, गोकुळ राजर्षी शाहू आघ- परिवर्तन आघाडी म्हणून आमची सत्ता कायम आहे असं माझं मत.
अगदी कालपर्यंत शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव आघाडीवर होतं.
येणाऱ्या निवडणुकीला येणाऱ्या निवडणुकीला
त्यांनी दारात मांडव देखील घातला होता, जल्लोषाची तयारी देखील केली होती.
सहा जण इच्छुक होते,
हा, नाही,
पण
नाही, त्यांचं नाव
इतका कॉन्फिडन्स
त्याचे नाव त्यांचं नाव
आघाडीवर होतं.
होता की अध्यक्ष ते होणार आहेत आणि
शिक्कामोर्तब झालं जवळपास.
त्यांचं नाव चर्चेत होतं.
सहा सहा जण इच्छुक होते, त्यामुळे त्यातला मध्यमार्ग आम्ही हा काढला.
स्वागताची तयारी होती.
साहेब, अ, वर्षभरानंतर पुन्हा गोकुळची निवडणूक होणार आहे, त्यावेळी देखील ही अ, आघाडी एकत्र असेल का?
आज पुढचा आज पुढची चर्चा आज करण्यात पॉईंट नाही. त्या त्याच्या आधी जिल्हा परिषद आहेत, महापालिकेच्या निवडणूक आहेत, अनेक पाणी भरपूर पाणी वाहून जाणार आहे. अवकाळीत थोडा पूर आलता, अजून पाऊस पडणार आहे, अजून पूर येईल, महापूर येईल, काय काय होणार आहे. शेवटी सहकारातली समीकरणं ही वेगवेगळी सातत्यानं या ठिकाणी असतील. माझा प्रयत्न असेल की ते आहे तसं ठेवण्याचा एक प्रमुख नेता म्हणून माझा प्रयत्न असेल की आहेच आघाडी राहावी, माझी माझा प्रयत्न असणार आहे.
नवीन मुस्लिम Mahayuti चे आघाडीचे का परिवर्तन आघाडीचे अध्यक्ष?
नाही तर मगाशीच बोललो मी त्याच्यावर. धन्यवाद.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.